कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला?
मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. अनंत कोटी
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो. मी vikas kojrekar आज आपल्यासमोर माझं मनोगत आणि एक छोटीशी कविता घेऊन आलेलो आहे. माननीय श्री अनिलभाऊं देसाई यांची सप्रेम जय महाराष्ट्र.
माननीय श्री अनिलभाऊं देसाई यांसी सप्रेम जय महाराष्ट्र. देऊन नारा हिंदुत्वाचा, जय जयकार करू जय श्रीरामाचा. देऊन नारा हिंदुत्वाचा, जय जयकार करू जय श्रीरामाचा. करून मतदान लोकसेवक अनिल भाऊना, करून मतदान लोकसेवक अनिल भाऊना, पार पाडूया वसा आपल्या कर्तव्याचा, पार पाडूया वसा आपल्या कर्तव्याचा. झटुनी अहोरात्र मराठी माणसांसाठी, झटुनी अहोरात्र मराठी माणसांसाठी, अनिल भाऊनी घेतले अपार कष्ट, अनिल भाऊनी घेतले अपार कष्ट. देऊन नोकऱ्या हजारो बंधू भगिनींना, देऊन नोकऱ्या हजारो बंधू भगिनींना, पार पाडले महाराष्ट्राचे उत्तरदायित्व, पार पाडले महाराष्ट्राचे उत्तरदायित्व. सदैव उठवून आवाज महाराष्ट्राचा, सदैव उठवून आवाज महाराष्ट्राचा, दिल्लीत राखली आब आणि बूज, दिल्लीत राखली आब आणि बूज. सर्वसामान्यांच्या पुनश्च न्याय देण्यासाठी, सर्वसामान्यांना पुनश्च न्याय देण्यासाठी निघाली शिवसेनेची मशाल घेऊन फौज, निघाली शिवसेनेची मशाल घेऊन फौज. संयमी आणि सुसंस्कृत व उच्च शिक्षित अनिल भाऊंचे, संयमी आणि सुसंस्कृत व उच्च शिक्षित अनिल भाऊंचे सदैव नेतृत्व मैत्री आणि सलोख्याचे, सदैव नेतृत्व मैत्री आणि सलोख्याचे. कर्तव्य पार पाडूया वीस मे रोजी मतदानाचे, कर्तव्य पार पाडूया वीस मे रोजी मतदानाचे, आणि अनिल भाऊ देसाईंना पुन्हा संसदेत पाठवण्याचे, आणि अनिल भाऊ देसाईंना पुन्हा संसदेत पाठवण्याचे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्री अनिल भाऊ देसाई यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. त्यांची निशाणी आहे मशाल. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट के तथा महाविकास आघाड़ी के दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदार संघ के उच्च शिक्षित सुसंस्कृत ऐसे तड़फदार उम्मीदवार श्री अनिल भाऊ देसाई, इन्हें प्रचंड मताधिक्य से विजयी करे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
चिन्ह शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा. पेटली शिवसेनेची मशाल.